हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आपल्या नवीन व्लॉगसोबत आणि आपल्या नवीन छोट्या छोट्या प्लांटसोबत होत आहे. कारण सकाळी सकाळी आपल्याला एकच काम असतं, ते म्हणजे झाडून झुडून काढून झालं की झाडांना पाणी घालणं आणि झाडांची जी सुकलेली पानं आहेत ती पानं काढून टाकणं. कारण झाडाला जी पानं असतात ना, सुकलेली पानं किंवा वाळलेली फंट्या वगैरे, तर ते ठेवू नये, ते काढून टाकावं असं वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. आणि ते जर ठेवले तर ते निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्हिटी वाढते. त्याच्यामुळे झाडाची पिकलेली पानं कधीच ठेवायची नाही, ती काढूनच टाकायची. तर हा मनी प्लांट जुना आहे एकदम खूप दिवसाचा, म्हणून ह्याची पानं जरा जास्तच पिकायला लागलेली आहेत, तर त्याची पानं सारखी तोडावी लागतात. आणि ही तोडलेली पानं कुंडीतच टाकून द्यायची अशी. तर ही मनी प्लांटची जी सुकलेली पानं आहेत ती मी या कुंडीतच टाकून दिलेली आहेत अशी, कारण मग ह्याच्यापासून कंपोस्ट तयार होतो आणि मातीत पाण्याने भिजल्यामुळं मग थंड मुळाला गार गारवा राहतो बुडाला झाडाच्या, आणि त्याच्यामुळे झाडं चांगली येतात आणि कंपोस्ट खत सुद्धा तयार होतं. म्हणून तोडलेली जी पानं आहेत ती झाडांच्या बुडालाच टाकून द्यायची, असं करायचं. मी तर तसंच करते. तर आता या मनी प्लांटमध्ये आतल्या बाजूला पाने पिकलेली, तर ती पानं मला काढून टाकायची, कारण पिकलेली पानं झाडाला ठेवू नये. तर चला मग आजचा व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर हा आपला छोटासा मनी प्लांट आहे आणि मस्त आलेला आहे, बघू शकता. हा दुसऱ्यांदा लावला होता, हा सुद्धा चांगला, म्हणजे हा सुकलेला आहे जरा, त्याला वेळ लागेल कारण काल परवाच लावलेला होता मी तो, हा वाला छोटा. तर हा छान आलेला आहे, अगदी तीन चार पानांवरती होता, एवढी ग्रोथ झालेली याची मस्तपैकी. कारण ही आपली कुंडी जुनी होती आणि ही तुटलेली आहे सगळी, प्लास्टिकची होती, म्हणून मग मी इकडे दुसरा मनी प्लांट लावून घेतला. आता याच्या जागेवर ही कुंडी ठेवून दिली आणि हा वाला मनी प्लांट काढून टाकेल. तर तो सुद्धा प्लांट आपल्याला काढूनच टाकायचा आहे, कारण त्यातली पानं विरळ होत चाललेली. तर हा प्लांट आहे ना, असा कधीच लावू नका तुम्ही सुद्धा, लावायचा झाला तर हा टिकत नाही. ही हा खूप झा दाट असा घनदाट होता, ते सुकून सुकून एकदम पूर्ण कमी होऊन गेला ना, आता असा विचित्र दिसायला लागलाय. पण तो मला ठेवायचाच नाही आहे, काढूनच टाकायचा आहे. आणि तो छान आहे, पण त्याची सुद्धा पानं मुलं तोडतायत म्हणून ते कसं तरी वाटतंय जरा. तर अजून पाऊस नाही आहे एवढा, म्हणून असे प्लांट थोडेसे सुकलेले आहेत. तर चांगला पाऊस चालू होईल आणि थंडगार वातावरण होईल तेव्हा हे प्लांट छान येतील. तर हा मनी प्लांट असा वाढलेला आहे मस्त.
ह्या दोघांचं चालू आहे खेळायचं आणि घराचा असाच पसारा घरात असतो, रोज असंच करून ठेवतात.
सकाळी सकाळी झाडून पुसून सगळं व्यवस्थित केलं तरी पण घरातले हाल असेच होते. आता शाळा चालू होईपर्यंत असंच राहणार आहे, नंतर एकच्या पुढून असंच होणार आहे, कारण एक वाजता हे लोक येणार आहेत. बाहेर रात्री पाऊस येऊन गेलाय पण तरी सुद्धा लय ऊन बेकार पडलेले आणि गरमी पण तितकीच आहे. त्याच्यामुळे घरातल्या घरात खेळतात ही गोष्ट महत्वाची. आणि त्यांनी तरी कुठं खेळावा कुठं जावा, बिचाऱ्यांना कुरकुर कुरकुर करायचं सोडूनच दिले मी. जसा पसारा होईल तसा होईल, आवरायला जातो थोडा वेळ, पण मग खेळू देते त्यांना. चालू आहे तिचं काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी करत राहते ती, क्राफ्ट किंवा ड्रॉइंग मध्ये वगैरे ते आवडतं तिला. आणि एवढ्या मेहनतीने बनवलेल्या प्रोजेक्टची शिवांशने वाट लावलेली. शिव, तुला काम आला असता हा प्रोजेक्ट, तुझ्यासाठी सांभाळून ठेवला होता एवढ्या दिवस. ह्याला बनवायला किती वेळ लागतो माहितीये का तुला?
एक मिनिट.
एक मिनिट नाही, पूर्ण दोन दिवस लागले होते बनवायला. आणि हे खराब करू नको, ठेवून देतो. हम्म सेव्ह वॉटरचा हा प्रोजेक्ट आरवी साठी बनवला होता आणि ह्या पोराने पूर्ण वाट लावून टाकली. शिव नको, अरे शिव खूप छान बनवलेला आहे आणि तुलाच काम येईल हा. हा पण ठेव आणि तो वरचा पण ठेव.
परत आ
हम्म नको बाळा, किती वेळ लागतो एवढं बनवायला माहितीये का? एक तर वेळ भेटत नाही स्कूल चालू झाल्यावर. हा एवढं छान बनवलेलं आहे सगळं, नको ठेवून दे. खेळायची गोष्ट नाहीये, तुला काम येईल ते.
ना पण मम्मी काय खेळणार
हम्म राहू दे ना, एवढ्या दिवसापासून एक वर्षापासून सांभाळून ठेवलंय, आता कशाला वाया घालवतो तू?
आता कुठं?
खेळायची गोष्ट नाही, ते प्रोजेक्ट आहे, तुलाच होईल ते. दीदीचं आहे ते, राहले राहू दे, तुझ्यासाठी सांभाळून ठेवलंय. हा नको, वरती ठेवून देऊ, त्याच्यावर कापड बिपड झाकून नीट ठेवलं होतं मी आणि तू सगळं वाट लावून दिली.
नको.
नको नाही.
रात्रीच्या दोन भाकरी राहिल्या होत्या, त्या भाकरीचं उपमा बनवायचा होता मला, कारण शिळ्या भाकरीचा राहिलेल्या भाकरीचा उपमा सगळ्यांनाच आवडतो, मुलांना पण आवडतो. म्हणून म्हटलं टाकून नको द्यायला, त्याच्यापेक्षा उपमा केला तर सगळेच आवडीने खातील. तर म्हणून त्याच्यासाठी भाकरी पिसून घेतल्या बारीक, त्याचं म्हणजे बारीक करून घेतल्या मिक्सरमध्ये. नंतर त्यातमध्ये थोडंसं पाणी टाकलं वरतून, म्हणजे ते सॉफ्ट होईल थोडं, जरा कडक झाली होती रात्रीच्या असल्यामुळं, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं थोडीशी कडक झाली होती. नंतर त्याच्यात हळद नमक टाकून घेतलं आणि छान असा भरपूर कांदा कापून त्याला फोडणी दिली तर खूप मस्त.
प्लांटला पाणी टाकू?
नको नको, प्लांटला पाणी टाकलेलं आहे
ह्याच्यात होलंय.
असलं तरी पण प्लांट ओलेच आहे, जास्त पाण्याने प्लांट खराब होतात.
जास्त नाही सुकून गेले काल?
अरे त्यातली माती ओली ना प्लांटमधली, कुंडीतली माती ओली का?
सुकलेली बघ.
नाही सुकलेली, सगळी ओलीच आहे, मला माहिती आहे. आतून सकाळीच पाणी टाकले.
नाही का?
त्याला होल आहे का बॉटलला?
हा.
बघ मनी प्लांटवरती ना त्याच्या लीव्जवर असं स्प्रे कर. हम्म
हा मम्मा,
कापला कांदा,
रडू येत आहे.
डोळ्यात पाणी येते, राहू दे, नको करू, राहू दे राहू दे, मम्मा कर.
आणि थोडेच पाणी.
अगं तुला सांगते मी करते तर कशाला उगाचच लागून बिगून घ्यायची नसता कुटाणा उगाच. हम्म
मला येतो.
येतं? छान कापलाय, बारीक कापलाय. ही वाला चाकू घे ना का रे जरा, फक्त लागून घेऊ नको, व्यवस्थित घाई करू नको. फक्त कापायलाच आवडतं बाईला आमच्या, बनवायला तर काही येत नाही.
मम्मा, माझं वरपर्यंत.
हां, तर आता दुपारची जेवण वगैरे झाल्यानंतर माझं चालू आहे मुलांच्या बुक्सला कवर वगैरे लावायचं. तर सगळ्या गोष्टी लिस्ट करूनच मी अगोदर आठवण करून घेऊन आली होती. Bottle, tiffin, books, notebook, colour book, colours ते सगळं आणलं होतं. आणि आता मी या सगळ्या बुक्सला वगैरे कवर लावून घेत आहे, कारण हे काम आता आपल्यालाच करावं लागतं पॅरेंट्सला. आत्ताच्या पिढीमध्ये, आमच्या वेळी असं नव्हतं, लहानपणी या सगळ्या गोष्टी होत्या ना, ते म्हणजे आपल्यालाच करावं लागायच्या, पॅरेंट्सला काही टेन्शन नव्हतं तसं. आणि त्यावेळेस ना न्यूजपेपरचे कवर लावले जायचे आणि ते चोपून बसण्यासाठी आम्ही गादीच्या खाली ठेवायचो, म्हणजे कवर व्यवस्थित लागले जातील. मला आज पहिले दिवस आठवले, पहिल्या आठवणी जाग्या झाल्या. आणि मुलांनासुद्धा मी सांगितलं आमच्या वेळी असं होतं. आणि माझ्या म्हणजे माझ्या क्लासमध्ये मी गावात शिकले आणि गावात माझ्या गावात आणि माझ्या क्लासमध्ये ना माझी परिस्थिती थोडीशी बरी होती, म्हणजे बाकीच्या स्टुडंटपेक्षा माझं ठीकठाक होतं. म्हणजे आमच्या घरी शॉपिंग वगैरे व्हायची, तर मग पॉलिथिन वगैरे भरपूर राहायच्या. मग मी काय करायचे, सगळ्या पॉलिथिनच्या पिशव्या कापायचे आणि त्याचे कवर लावून घ्यायचे माझ्या सगळ्या बुकला. आणि <clears throat> मग माझी आई ओरडायची मला की कार्टीने सगळ्याच पिशव्या संपवल्या, लागली कशाला, तर एक पण पिशवी ठेवली नाही. आणि स्वतः पण लावून घ्यायची आणि दुसऱ्या पण मुलांना पिशव्या शिल्लक राहिलेल्या देऊन द्यायची, घ्या तुम्ही पण लावून घ्या म्हणून. <coughs> असं होतं. पहिल्या गोष्टी खूप म्हणजे मजेशीर होत्या आणि आठवलं तर असं वाटतं की कशा परिस्थितीतून आपण आलो, कसं होतं त्यावेळेसची परिस्थिती काय होती. आता तर हे ट्रान्सपरंट कवर वगैरे भेटतात मार्केटमध्ये, सगळ्याच गोष्टी भेटतात, तर मग म्हणजे खूप काम सोपं झाले, तेव्हा असं नव्हतं. आणि मुलांनासुद्धा सांगितल्या या गोष्टी, त्यांनासुद्धा मी पहिल्या गोष्टी शेअर करत असते त्यांच्यासोबत, म्हणजे त्यांनाही कळतं आधीची परिस्थिती कशी होती, आपली मम्मी पप्पा कोणत्या परिस्थितीतून आलेले आहेत. तर माय माझी गरीबच परिस्थिती होती, माझी काही एवढी श्रीमंती वगैरे नव्हती, पण ह्यांच्या पप्पांचे फार दिवस चांगले होते तेव्हा, त्यांच्या लहान म्हणजे लहानपणात बालवयात असं होतं. आणि आता बघा ह्या वर्षी ना मी आरूसाठी टेक्स्टबुक काय बाहेरून नवीन घेतलेल्या नाही, तर ते बाजूच्या मुलीचे टेक जुने टेक्स्टबुक घेतलेले, तर ती तिच्या पुढच्या क्लासमध्ये होती. तिला सांगितलं बेटा तुझे टेक्स्टबुक माझ्या आरूला देऊन दे, तर तिने देऊन दिले. आणि आरूलासुद्धा समजावलं की बेटा बघ, फक्त अभ्यासच करायचा आहे आणि टेक्स्टबुक चांगले तर विनाकारण खर्च नको करायला, होते ॲडजस्ट तर ॲडजस्ट करून घेऊया. तिने सुद्धा ऐकलं, तिलाही पटलं. आणि मग आम्ही यावर्षी जुन्याच टेक्स्टबुकवरती भागवलं, फक्त नोटबुक नवीन आणले. आणि या गोष्टीसुद्धा मुलांना सांगणं शिकवणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. आणि मला तिने ऐकलं, तिला समजलं नाही, ही गोष्ट मला फार छान वाटली. म्हणजे काहीतरी कमवल्यासारखं, चांगलं काम केल्यासारखं मला वाटलं की नाही आज काहीतरी आपल्या मुलांसाठी आपण चांगलं
काम केलं आहे.